C MARATHI, चर्चाही होणारच.
नांदवडे गावचे सुपुत्र ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्यावरील हद्दपारचा निर्णय झालेला असून मळवीकर यांनी गेल्या 20 वर्षात अनेक सामाजिक प्रश्नांना वाचा फोडली, अनेक मोर्चे काढले. त्यांनी सर्व आंदोलनाच्या माध्यमातून समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केला. यामध्ये 7 वर्ष बंद असणारा दौलत सहकारी साखर कारखाना हलकर्णी चालू करण्यासाठी नेतृत्व केलं. एव्हीएच विनाशकारी प्रकल्प तालुक्यातून हद्दपार करण्यासाठी नेतृत्व केलं होतं. तसेच अण्णा हजारे यांच्या दिल्ली येथील लोकपाल बिल आंदोलनात 5 दिवस दिल्लीत अरविंद केजरीवाल यांच्यासमवेत सक्रिय भाग घेतला होता. महाराष्ट्र राज्य परिवहन वाहतूक मंडळाच्या कोरोना काळात काम करणाऱ्या कंत्राटी कामगारांच्या न्याय मागण्यांच्या आंदोलनाचं नेतृत्व केलं होतं व नागपूर अधिवेशनात मोर्चा करत इंडियन गॅस, दूध दरवाढ, शेतकऱ्यांच्या पीक नुकसान भरपाई, विद्यार्थ्यांच्यावर होणारे लैंगिक अत्याचार यावर वाचा फोडणं अशा विविध आंदोलनाच्या माध्यमातून सामाजिक प्रश्नांना समाजाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला असून त्यांनी स्वतःसाठी कसलाही विचार न करता समाजासाठी अनेक गुन्हे अंगावर घेतले. त्यांनी केलेल्या कार्यातून त्यांच्यावर गुन्हे नोंद झालेले आहेत. त्यांनी केलेल्या कार्यातून त्यांच्यावर गुन्हे नोंद झाले असून वैयक्तिक स्वतःच्या स्वार्थासाठी एकही गुन्हा नोंद नाही असं या निवेदनामध्ये म्हटलंय. त्यांच्यावर खून, दरोडा, अत्याचार यासारख्या गंभीर गुन्हे दाखल नसून जे गुन्हे दाखल झाले ते समाजातील लोक आंदोलनातील आहेत. याउलट त्यांच्या सामाजिक कार्यासाठी अखिल भारतीय मानव अधिकार संघटनेच्या वतीनं अर्जुन पुरस्कार त्यांना देण्यात आला होता. त्यांनी लिहिलेल्या संत्याकुली साहित्याला भरपूर प्रतिसाद मिळालेला असून त्यांना अनेक पुरस्कार सुद्धा मिळाले. त्याप्रमाणे मळवीकर यांनी विविध आंदोलनाबरोबरच फेसबुक लाईव्ह, रोखठोक आवाज चॅनेल व साप्ताहिकद्वारे विविध आंदोलनं, फाउंडेशन मार्फत वृक्षारोपण, वृक्षसंवर्धनासाठी चालू असलेलं कार्य, मराठा आरक्षणासह अनेक ज्वलंत प्रश्नांना वाचा फोडणं ही कामं त्यांनी केलं. एकंदरीत मळवीकर यांच्यावरील सर्व बाबींचा विचार करून सामाजिक कार्य लक्षात घेता यांच्यावर केलेली कारवाई लोकशाहीला घातक असून तडीपारीची कारवाई तात्काळ मागे घेण्यात यावी याकरता जगमट्टी व इतर गावातील ग्रामस्थांच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. यावेळी ब्लॅक पॅन्थर पक्षाचे संस्थापक सुभाष देसाई, RP Patil, Shamrao Murkute, Hanumant Patil, Anil Hodge, Sunil Nadgouda, Dayanand Gawade, sarpanch Renuka Kamble, उपसरपंच सटुप्पा साळुंके, शाहू कांबळे, निवृत्ती गावडे, दीपक गावडे, ज्ञानदेव पाटील, राजू वरपे, संतोष कांबळेंचा आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.
रक्ताचा एकही थेंब सांडण्या अगोदर ज्यांनी क्रांती केली ते गौतम बुद्ध. रयतेच्या भाजीच्या देठाला देखील धक्का लागता कामा नये अशा पद्धतीने राज्य चालवणारे छत्रपती शिवाजी महाराज. 18व्या शतकामध्ये ज्यांनी दलितांना पाणवठा खुला करून दिला ते महात्मा ज्योतिराव फुले. पंचगंगेच्या तीरावरून ज्यांनी जगाला समतेचा संदेश दिला ते राजर्षी छत्रपती शाहू महाराज. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि ही पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून या जगातील गोरगरीब आणि दीनदलितांच्या तळ हातावर तरलेली आहे असे म्हणणारे थोर साहित्यिक अण्णाभाऊ साठे या महापुरुषांना विनम्र अभिवादन. ॲडव्होकेट मळवीकर यांना मी ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीनं जे त्यांच्यावर कारवाई केलेली आहे त्या प्रशासनाचा मी जाहीर तीव्र शब्दात निषेध करत आहे.
संत तुकाराम महाराज म्हणायचे, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. अहो, मळवीकरांनी सर्वसामान्य रंजलेले गांजलेले जे आहेत, जे पीडित आहेत त्यांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे. या प्रशासनाला लाज वाटायला पाहिजे होती. आपण कुणाला तडीपार करतोय? मगाशी सांगितलं सरांनी, चोर सोडून संन्यासाला पाशी. मग मळवीकरला का तडीपार केलेला आहे? तर मळवीकरला जर तडीपार केलं नाही तर आम्हाला भ्रष्टाचार करता येणार नाही, आम्हाला पैसे खाता येणार नाहीत, आमचे 2 नंबर धंदे चालणार नाहीत, आम्हाला वाईट कृत्य करता येणार नाहीत. अशा पद्धतीची भूमिका प्रशासनाची आहे, लक्षात घ्या. प्रशासनानं नेहमी लक्षात ठेवावं, लोकांनी लोकांच्यासाठी चालवलेल्या राज्याला लोकशाही म्हणतात. मालक आम्ही आहे, प्रशासन नोकर आहे आमचं. कारण येथील कलेक्टर असू दे, तहसीलदार असू दे, इन्स्पेक्टर असू दे, SP असू दे, IG असू दे, नाही तर कोण कमिशनर असू दे, त्यांना जे पगार मिळतात ते आमच्या कामाच्या कष्टातून जातात. आम्ही घरपाळा, लाईट बिल, पाणीपट्टी, इन्कम टॅक्स, सेल टॅक्स, GST भरतो आणि मग यांचे पगार होतात. हमारी बिल्ल्यावर हमसे म्याव, मांजर आमचं आणि उरगोरायचं आमच्यावर. आम्ही अजिबात चालू देणार नाही. बाबासाहेबांनी म्हटलंय, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा गुन्हेगार असतो, लक्षात घ्या. आम्ही अजिबात अन्याय सहन करणार नाही, लक्षात घ्या. राहिला विषय, आमची विचारधारा आणि मळवीकरांची विचारधारा भले वेगवेगळी असेल, त्यांच्यावर जर तुम्ही आज अन्याय करत असाल तर उद्या आमच्यावर देखील तुम्ही करणार आहे. मळवीकर आज जात्यात आहेत, आम्ही सुपात आहे, लक्षात घ्या. आज जर आमच्यातले मतभेद वैचारिक मतभेद आहेत, आमच्याशी व्यक्तिगत मतभेद नाहीत मळवीकरांची. मळवीकरांनी आमच्यावर देखील टीका केलेली आहेत, आम्ही देखील मळवीकरांच्यावर टीका केलेली आहे. हा लोकशाही ट्रान्सपरन्सी मधला भाग असतोय. म्हणून जर प्रशासन त्यांच्यावर जर एकतर्फी चुकीच्या पद्धतीने कारवाई करत असेल तर ते आम्ही सहन करणार नाही. मुळात मळवीकर यांच्यावर जे कारवाई केलेली आहे तडीपारची, ती अत्यंत चुकीची आहे. कारण भारतीय राज्यघटनेच्या कलम 14 नुसार कायदा सर्वांना समान असतोय. मग मळवीकरांच्यावर आरोप काय केलेला आहे? तडीपार केलेला आहे. एखाद्या आरोपीला तडीपार करण्यासाठी त्यांच्यावर सामाजिक सहिष्णुता, जाती दंगली, धार्मिक तेढ अशा पद्धतीने निर्माण केलेले गुन्हे असावे लागतात आणि ते सिद्ध करावे लागतात. दुसरा मुद्दा, त्यांनी वेश्या व्यवसायाचे अड्डे निर्माण केलेले असावे लागतात, त्यांनी मटक्याचे धंदे चालवावे लागतात, त्यांनी दरोडेखोर असावे त्यांनी लागतात, त्यांनी अनेक खंडण्या वसुली कराव्या लागतात, त्यांनी जाती जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करून प्रशासनाला लॉ आणि ऑर्डरचा विषय निर्माण होईल अशा पद्धतीचं वातावरण तयार करावं लागतंय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मळवीकर हे संशयित आरोपी आहेत. संशयित आरोपी हा आरोपी उद्या तो कोर्टामध्ये निर्दोष सुटू शकतोय. मग सगळेच गुन्हे जर 171 गुन्हे जर संशयित आरोपी म्हणून जर असेल तर त्यांच्यावर कारवाई करता येत नाही. त्यामुळे माझं असं म्हणणं, ज्या कुणी त्यांना नोटीस काढलेली आहे त्यांनी कृपया भारतीय राज्यघटना वाचावी आणि मळवीकर वकील आहेत त्यांना समजावून सांगावं मी तुला कसं काढलं. मी मळवीकरांना माहिती आहे त्याच्यावर चुकीची कारवाई केलेली आहे, आम्हाला देखील माहिती आहे. आज जर मळवीकर कोणतरी एकटे सापडले म्हणून जर कोण कारवाई करत असेल तर आम्ही ते सहन करणार नाही. कारवाई प्रशासनानं चुकीची करता कामा नये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाचे 4 काम लिहिलेले आहेत, त्यामध्ये संसद, न्यायपालिका, प्रशासन आणि मीडिया हे 4 खांब आहेत, लक्षात घ्या. प्रत्येक खांबावर वचक ठेवणं हे मीडियाचं काम आहे. त्यांचं काम बरोबर आहे का नाही ते न्यायपालिका बघत्या. संसदेने दिलेले कायदे असतात ते प्रशासन चालवते. लोकशाहीमध्ये कलम 19 नुसार प्रत्येकाला भारतीय राज्यघटनेने आपले मत मांडायचा अधिकार दिलेला आहे. माझं मत मांडायचा अधिकार मी राष्ट्रपतीला देखील जाब विचारू शकतो, मी पंतप्रधानाला देखील जाब विचारायचा अधिकार आहे मला. म्हणून बाबासाहेबांनी प्रत्येकाला एकच मताचा अधिकार दिलेला आहे. इथे नरेंद्र मोदी आहेत म्हणून त्यांना काय 50 मतं द्यायचा अधिकार दिलेला नाही. कायद्यापुढे सर्वजण समान आहे. मग ज्या मळवीकरवर एकही गुन्हा सिद्ध झालेला नाही त्याच्यावर तुम्ही अशा पद्धतीने जर टार्गेट करत असाल तर हा चंदगड तालुका अजिबात सहन करणार नाही. आमचे राजकीय मतभेद 100% उद्या देखील आम्ही त्यांच्या विरोधात जाऊ, पण वैचारिक आमचे मतभेद असणं म्हणून कोणतरी त्याचा फायदा घेत असेल तर तो आम्ही सहन करू देणार नाही. मगाशी मी एक उदाहरण सांगितलेलं, कदाचित बाहेरची काही लोकांना कळालं नसेल. दोन भाऊ वाघ असतात, दोन भाऊ वाघ असतात, त्या दोघा भावांच्या मध्ये वाद असतोय. मोठा भाऊ आणि लहान भाऊ असतोय, वाद होतात आणि ते वाद एवढे विकोपाला जात असतात की दोघांच्या कुटुंबामध्ये हे सर्व माहिती असते. मग ह्याची जाणीव कोल्ह्यांना होत्या. कोल्हे म्हणतात यांच्यात आता वाद चाललेले आहेत, आपण फडशा पाडू या म्हाताऱ्या वाघाचा. म्हातारा वाघ एका कोपऱ्यात बसलेला असतोय, तोपर्यंत कोल्ह्याचा ग्रुप येतोय आणि त्या वाघाच्या अंगावर जातात. ती वाघाला छेडायला जातात, इकडं तिकडनं फाडायचा प्रयत्न करत असतात. हा दुसरा भाऊ वाघ बघत असतोय. बघत असताना त्याच्या मनाला वाईट वाटतंय, शेवटी काय झालं तरी रक्ताचा भाऊ आहे तो.
मग ती मंडळी बघत असताना कोल्ह्यांचं जास्तच वर्चस्व चालतंय, दुसरा भाऊ येत नाही म्हटल्यानंतर. परंतु त्याचा भाऊ जो म्हातारा वाघ असतोय तो भयभीत आणि विक्राळ रूपानं बघायला लागतोय, कारण त्याच्यावर अनेक कोल्ह्यांनी आक्रमण केलेलं असतंय. त्यावेळी याच्यातला वाघ जातीची जी अवलाद होत्या ती जागी होत्या. आयला आमच्यातली दोघांच्यातली भांडणं बघून जर कोल्ह्यांनी जर उद्या हे केलं तर वाघ जातीची आबरू जाईल, आमची दहशत संपेल. म्हणून तो दुसरा जो भाऊ असतोय वाघ, तो जातोय आणि त्या कोल्ह्यांना फाडून काढतोय. फाडून काढल्यानंतर ती कोल्ही सैरावरा पळायला लागतात, अनेकांचा चावा घेऊन अनेकांना ठार मारून टाकते. त्यानंतर त्या वाघाची मुलं म्हणतात, अहो बाबा तुमचं आणि त्यांचं भांडण होतं काकाचं, तुम्ही कसं काय गेला तिथं सावरायला? त्यावेळी त्या वाघानं सांगितलं, आमच्या दोघातले भांडणं आहेत, म्हणून उद्या कोल्ही जर वाघाच्या अंगावर जायला लागली तर हा नैसर्गिक आमचा अपमान आहे, माझ्या कुटुंबाचा अपमान आहे आणि माझ्या भावाचा अपमान आहे, लक्षात घ्या. तसं मळवीकर जरी आमच्या विरोधात राजकीय विरोधात असले तरी ते सामाजिक कार्यकर्ते आहेत. आम्ही देखील कुणाचं तर काम करतोय. आज मळवीकरांच्यावर गुन्हा दाखल केला, त्यांच्यावर टार्गेट जर केला तर उद्या आमच्यावर देखील होऊ शकतात, उद्या इथल्या येणाऱ्या प्रत्येक माणसावर होऊ शकतात. मग आम्ही प्रश्न मांडायचे नाहीत का? आमचे प्रश्न घेऊन इथं यायचं नाही का? म्हणून प्रशासन जर त्याचा अधिकार गैरवापर करत असेल तर तो गुन्हा आहे आणि तो गुन्हा आम्ही कदापि सहन करणार नाही. म्हणून बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, 100 दिवस शेळी म्हणून जगण्यापेक्षा एक दिवस वाघासारखं जगा. चंदगड तालुका वाघाची अवलाद आहे. माहिती नसेल तर प्रशासनानं माहिती घ्यावी. इथला UA प्रकल्प हटवलेला आहे, इथलं पोलीस स्टेशन जाळलेलं आहे.
पोलीस स्टेशनचा बी आहे की अनुभव?
मग आणि आमच्याकडनं जर पुरावे काय घ्यायचे असलं तर घ्या. माळार बोंबलाला काय पाटलाची परमिशन लागत नाही, म्हण आहे, लक्षात घ्या. आम्ही
तडीपार नोटीस मागे नाही तर आणखी होईल आज उदाहरणं.
तडीपार नोटीस जर मागे घेतला नाही तर याचे गंभीर परिणाम प्रशासनाला भोगावे लागतील.
आणखी उदाहरणं तयार होणार.
मी योगायोगाने या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं अभिनंदन करतो. ते स्वतः वकील आहेत आणि त्यांनी कधीही आकसबुद्धीनं कुणावर कारवाई केलेली नाही आहे. योगायोगानं कोल्हापूर जिल्ह्यामधील चंदगड तालुका प्रचंड वादग्रस्त होता. या चंदगड तालुक्याने नरसिंहराव पाटील आणि भरमण्णांचे देखील राजकीय वैर बघितलेलं आहे. परंतु एक काळ असा आला की तालुका अडचणीत येतोय म्हटल्यानंतर दोघं देखील एक झालेले आहेत. मी त्यांचं अभिनंदन करतो. तसं या तालुक्यातील आत्ताचे आमदार शिवाजीराव पाटील आहेत. कुणाला तर वाटत असेल की ते आमच्या विरोधात आहेत, अजिबात नाही. योगायोगाने आमच्या कोल्हापूर चंदगड तालुक्यातील शिवाजीराव पाटील भाऊ आणि ते देवा भाऊ हे जवळचे मित्र आहेत. आतापर्यंत असं कधी झालेलं नाही की इकडचा आमदार मुख्यमंत्र्याचा खास आहे. तर माझं शिवाजीराव पाटील साहेबांना आव्हान आहे, आमदार साहेबांना, की साहेब तुमच्या मतदारसंघामध्ये सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्यावर अन्याय जर झाला तर तुमच्या आमदारकीला ते शोभणार नसणार. तुम्ही आमदार म्हणजे भाजपचे किंवा कुणाचे अपक्षाचे नाही, तर आमदार झाल्यानंतर आमदार हे सर्वांचे असतात, आमचे देखील तुम्ही आमदार आहे. भले आम्ही तुम्हाला मतं दिलेली नाही, परंतु तुम्हाला न मतदान दिलेल्यांचे देखील तुम्ही आमदार आहे. तर माझं शिवाजीराव पाटील साहेबांना आव्हान आहे की साहेब तुम्ही मुंबईला जास्त असताय, कोल्हापूर चंदगडमध्ये कमी असताय, म्हणून कोणतरी इथलं प्रशासन जर आगाऊपणा करत असेल आणि तुमचा गैरवापर करत घेत असेल तर तो तुम्ही थांबवला पाहिजे. मळवीकर हे सामाजिक कार्यकर्ते आहेत, ते वैचारिक आहेत, परंतु प्रशासन त्याचा गैरवापर करत असल्यामुळे माझी शिवाजीराव पाटील साहेबांना, भरमू अण्णांना, गोपाळराव पाटील साहेबांना, त्याच पद्धतीने माजी आमदार राजेश पाटील साहेबांना, चौघांना देखील विनंती आहे की तुम्ही यामध्ये लक्ष घालावं आणि मळवीकर यांच्यावर जो गुन्हा आकाश बुद्धीनं प्रशासनानं केलेला आहे तो मागे घ्यायला लावावा. मुद्दा माहितीसाठी सांगतो, कुसुमाग्रज म्हणायचे, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा. लक्षात घ्या. अहो मळवीकर घरात कधीच नसतो बिचारा. आज कुठं इकडे गेला, उद्या तिकडे गेला, हे आज बघितलं तर फॉरेनला गेला, दुसरी गोष्ट त्या धनगरवाड्यावर जातोय, कुठल्या घाटात जातोय, कुठल्या गोव्यात जातोय, कशासाठी जातोय? मला वाटायचं हा फिरायला जातोय. आम्ही बोंबलायला आमच्याकडे एवढे पैसे असून आम्ही फिरत नाही, हा कसं फिरतोय? मला नंतर कळालं मळवीकर हा टुरिझमचा गाईड आहे. अहो साधा सोपा, आम्हाला बोंबलायला विमानात बसायला मिळालं नाही, हो बाबा 15 दिवसाला जातोय म्हणजे कुठनं जर घबाड पाडतोय वाटतं, परंतु तसं नाही आहे. आमचा गैरसमज दूर झालाय मळवीकरांच्याबद्दल. अनेकांचा लोकांचा मी एकदा म्हटलं होतं इथं बोंबलायला आम्हाला घोडा खरेदी करायला येईना आणि ह्यो बाबा कुठला घोडा खरेदी करतोय. तर मला असं नंतर समजलं तर मळवीकरच्या लग्नामध्ये घोडा किंवा गरीबगरिबांना घोडा मिळत नाही, म्हणून सर्वसामान्य लोकांना घोडा मिळाला पाहिजे म्हणून त्यांच्या लग्नात त्यांनी घोडा त्यांना दिला होता. ही मळवीकरची बाजू आम्हाला माहिती नव्हती, म्हणून आम्ही मळवीकरांच्या विरोधात होतो. तर मळवीकरांना ज्यांनी ज्यांनी पुरस्कार दिलेले आहेत ते खुळे आहेत का? ज्यांनी पुरस्कार दिला ते खुळे आहेत का? बरं, परवा फॉरेस्ट डिपार्टमेंटनं त्यांचा सत्कार केला, म्हणजे एक फॉरेस्ट एक प्रशासनाचा अधिकारी सत्कार करतोय आणि दुसरा अधिकारी वॉरंट काढतोय, म्हणजे एक बोंबतोय, ठोठो बोंबलतोय आणि दुसरा सत्कार करतोय. हे प्रशासनाचं गोड मंगाल कळत नाही आहे. म्हणजे एक तर प्रशासन शहाणं आहे का खोळा आहे ते तुमचं तुम्ही चेक करा. प्रशासन मळवीकर जर वाईट असेल तर त्यांचा सत्कार केला नाही पाहिजे. आज विद्यार्थी, आज मी बघितलं शाळेच्या विद्यार्थिनी मळवीकरांच्यावर गुन्हा दाखल केलाय तो कोरोना कामून आलेला का आलेला, तर ही ST आम्हाला मिळाली पाहिजे, मुलं शिकली पाहिजेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो शिक्षण रूपी दूध प्राशन करील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही.
ते मळवीकरांना शिक्षण घेतल्यामुळे तो गुरगुरतो, ह्याचं यांना वाईट वाटतंय. मुली शिकतात, मुली शिकल्या, मुली अधिकारी झाल्या पाहिजेत, कलेक्टर झाले पाहिजे, ही महत्वाची भूमिका होती. आणि शिक्षण मिळालं पाहिजे हा जो विचार होता तो महात्मा फुलेंचा विचार मळवीकरांनी घेतला होता. महात्मा ज्योतिराव फुलेंनी म्हटलं होतं, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, एवढे सर्व अनर्थ एका विद्येने केले. मग शिक्षणासाठी जर मळवीकर एसटीवर आंदोलन करत असेल तो त्यांचा गुन्हा नाही आहे, लक्षात घ्या, तो अधिकार आहे, लक्षात घ्या. आणि हे एसटीचे अधिकारी यांचा भ्रष्टाचार बघतोय, एसटीची बिलं खावावी, स्क्रॅपचं बिल मिळावं म्हणून त्यांच्यावर आंदोलन करतोय का, तर तू आमच्या जवळ येऊ नको, आमच्या भानगडी बाहेर काढू नको. गुन्हेगार जे प्रवृत्तीच्यावर जे केलेल्या आंदोलनावर गुन्हे आहेत ते सामाजिक गुन्हे आहेत, ते व्यक्तिगत गुन्हे नाही आहे. आणि संशयित आरोपी म्हणून त्यांच्यावर जे गुन्हे आहेत ते प्रशासनानं मागं घ्यावे. प्रशासनाला जर वाटत असेल, आम्ही एवढं सांगतो, ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी, ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी. अधिकाऱ्यानो एक लक्षात ठेवलं पाहिजे, प्रत्येकाची आई 9 महिने 9 दिवसांनी बाळंत होत्या. तुमच्यावर अधिकार दिला म्हणून काय तुमची आई 15 वर्षानं झालेली नाही. माझा मुद्दा आज जर तुम्ही मळवीकरवर जर टार्गेट करायचा प्रयत्न केला तो आम्ही सहन करणार नाही. भले मळवीकर आमच्या उद्या विरोधात गेले तरी चालतील, पण आमच्यावर वैचारिक आम्ही त्यांच्या पाठीशी राहणार. बाबासाहेब आंबेडकरांचं जे मत होतं की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा गुन्हेगार आहे, आम्ही अजिबात गुन्हेगार होणार नाही. मळवीकरचा अन्याय आम्ही दूर 100% लोटल्याशिवाय राहणार नाही. जर मळवीकर जर विरोधात असतील, मळवीकराची मतं जर चुकीची असतील तर ह्या पोलीस प्रशासनानं, ह्या कोल्हापूर जिल्ह्याच्या प्रशासनानं सांगावं चंदगड तालुक्यात एक बी भ्रष्टाचार होत नाही म्हणून. आम्ही त्यांच्या घरात भांडी घासायला राहतो. चंदगडमध्ये अनेक गुन्हे आहेत, गुन्हे घडलेले आहेत. तुम्ही सांगा, ह्या प्रशासनानं जाहीर करावे की चंदगड तालुक्यात एक बी मटक्याची गाडी नाही, चंदगड तालुक्यामध्ये एक बी 2 नंबर अवैध धंदा चालत नाही, चंदगड तालुक्यामध्ये काहीच वाईट घडत नाही. सगळं माहिती आहे मला, हे पब्लिक आहे, सब जानते आहे, लक्षात घ्या. राजेश खन्नाचा डायलॉग लक्षात ठेवा. आम्ही गप आहे, चालू दे एखाद्याचं काय चालतंय म्हणून चालावं, याचा अर्थ आम्हाला कळत नाही असं कोणी समजू नये. या प्रशासनानं चुकीच्या पद्धतीने मळवीकर यांच्यावर जे आरोप केलेले आहेत ते तात्काळ मागे घ्यावेत, अन्यथा
नवीन एक धंदा आला आहे तालुक्यात आता साहेब, मटक्याऐवजी वेश्या.
कायदा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये. आता अनेकांना पब्लिकला माहीत आहे, ते म्हणतात अनेक अनेक नवीन धंदा आलाय, त्या धंद्यावर आम्हाला बोलायचं नाही, पण कुणाचं चालतंय म्हणून कुणाला तर टार्गेट केला तर आम्ही ते सहन करणार अजिबात नाही, लक्षात घ्या. एक तुमच्या लक्षात राहू द्या, इथली जी व्यवस्था आहे ती व्यवस्था जर आपल्याला मोडून काढायची असेल तर नारायण सुर्वेंची एक गोष्ट लक्षात राहू द्या तुमच्या. आम्ही इथं सर्वसामान्य कामगार लोक आहेत, शेतकरी मजूर लोक आहोत. नारायण सुर्वेंनी म्हटलं होतं, कामगार आहे मी तळपती तलवार आहे. काय म्हटलं नारायण सुर्वेंनी? कामगार आहे मी तळपती तलवार आहे, सारस्वतानो थोडासा गुन्हा करणार आहे, सारस्वतानो थोडासा गुन्हा करणार आहे, एकटाच आलो नाही, युगाची ही साथ आहे.
ते डेपोतच आहे की मी.
एकटाच आलो नाही, युगाची ही साथ आहे. सावध राहा, ही तर तुफानाची सुरुवात आहे, तुफानाची सुरुवात आहे. मळवीकरबद्दल एवढी जी मंडळी आली आहेत त्याचं कुणी तर समजून एवढीच माणसं आहेत. जी जी इथं आलेली आहेत त्यांच्या पाठीमागे 100 माणसं आहेत, लक्षात घ्या. त्यामुळं या प्रशासनानं हा एक विचार करावा की मळवीकरवर जो गुन्हा दाखल झालेला आहे तो तात्काळ, आम्ही लोकशाही मानणारी मंडळी आहोत, परंतु बाबासाहेबांनी आम्हाला दुसरं देखील सांगितलेलं आहे की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा गुन्हेगार आहे. आम्ही अजिबात अन्याय सहन करणार नाही. तर माझं पुन्हा एकदा चंदगड तालुक्यातील सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना, सर्व नेते मंडळांना ही भूमिका आहे की आज मळवीकरवर जो गुन्हा घडलेला आहे, उद्या तो आज ते जात्यात आहेत, उद्या आम्ही सुपात आहोत, आमच्यावर देखील होऊ शकतोय. आणि भारतीय राज्यघटनेच्या कलम 19चा जो अवमान आहे आणि संविधान जर अधिकाराचा संविधानाचा गैरवापर करत असेल प्रशासन, तर ते आम्ही कदापि सहन करणार नाही. मी तुमचा वेळ न घेता एवढंच सांगेन, शेवटी एका शाहिरानं म्हटलं आहे, सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, मेरी कोशिश है कि सूरत बदलनी चाहिए, मेरे सीने में नहीं तो तेरे सीने में सही, हो कहीं भी आग लेकिन आग लगनी चाहिए, आग लगनी चाहिए. प्रशासनानं आग लावायची वेळ आणू नये. जर त्यांनी अतिरेक केला तर आम्ही बी गप बसणार नाही.
नाही, होय.
त्यामुळं तात्काळ मळवीकर यांच्यावरचा गुन्हा माफ घ्यावा अशी मी विनंती करतो आणि थांबतो.
मागे घ्यावा.
जय भीम.